नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दहीभात कसा करायचा त्याचा व्हिडिओ बघणार आहे. त्याच्यासाठी मी हा दोन वाट्या भात मी शिजवून मऊ मऊ शिजवून थंड करून घेतला आहे. कढीपत्ता, दोन मिरच्या अशा मोठे पीस केले आणि कोथिंबीर घेतली भरपूर. आणि हे तळणीच्या मिरच्या आहेत, म्हणजे भरलेल्या मिरच्या वाळवलेल्या, ह्या एक पाच घेतलेत. आणि आता आपण ह्याच्यात दही तयार करूया. एक दोन तीन चमचे दही घेते मी. ह्याच्यात मीठ घालायचं, भातात मीठ आहे त्यामुळं बेतानच घालायचं मीठ. साखर आणि थोडंसं पाणी घालायचं आपल्याला ह्याच्यात. आणि दूध पण घालायचं आहे. दूध थोडं घालूया, म्हणजे भातात घातलं की भातात ते असं मुरतं त्याच्यात, म्हणून थोडंसं आपण हे पातळ करून घ्यायचं आहे. आणि हे आता आपण भातावर ओतून घेऊया. आणि मी आता एक तेल ठेवले गॅसवर. मिरच्या पहिल्याला आपल्या पहिल्यांदा तळून घ्यायच्यात, ह्या तळून घेऊया मिरच्या. ह्या मिरच्या तळून झाल्या की आपण याच्यातच फोडणी करणार आहे. तेल गरमच आहे, मोहरी घालूया, जिरं, हिंग घालायचा, कढीपत्ता, मिरच्या, मिरच्या चांगल्या परतून घ्यायच्या थोडा. आणि कोथिंबीर याच्यातच घालायचे, म्हणजे वास छान येतो आणि कुरकुरीत लागते.
गॅस मी बंद करते आता. आणि ही तळलेली मिरची आहे, ही तळलेली मिरची आपण याच्यावर कुस्करून टाकायची अशी बारीक. आणि ह्याच्यावर आपण ही फोडणी ओतून घेऊया. आणि आता हे कालवून घ्यायचं आहे व्यवस्थित, अगदी मऊ व्हायला पाहिजे भात, घट्ट नाही व्हायला पाहिजे. करायच्या आधी एक दहा मिनटं, खायच्या आधी आधी दहा मिनटं तुम्ही करून घ्या, नाहीतर मग ते दही ओढून घेतलं जातं भातात. आता परत ह्याच्यात थोडीशी वरनं कोथिंबीर टाकूया, फार वेळ लागत नाही, मस्त लागतो. वाससुद्धा खमंग सुटलाय. तुम्हाला तळलेल्या मिरच्या जर अजून आवडत असतील तर अजून तुम्ही घालू शकता. अशा प्रकारे आपला हा दहीभात तयार झाला आहे. व्हिडिओ कसा तुम्ही करून बघा या पद्धतीनं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.